नमस्कार माझ्या मित्रांनो, तर आज आपण अशा मानसिकतेबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे आपलं आयुष्य हे बर्बाद होते, ज्याला आपण विक्टिम मेंटॅलिटी म्हणतो. तुम्हाला माहीत आहे का, आपल्यातले अनेक लोक असं नेहमीच म्हणतात की माझं नशीब हे खूप खराब आहे, माझ्या आईवडिलांनी मला साथच दिली नाही, माझ्या भावाने मला साथच दिली नाही, माझ्या सहकाऱ्यांमुळे मी मागे पडलो, माझ्या आयुष्यात मला कोणीच साथ दिली नाही. पण तुम्हाला माहीत आहे वरील ही मानसिकता कोणत्या लोकांची आहे? जी लोकं स्वतःच्या चुका लपवण्यासाठी नेहमी इतरांना दोष देतात. ही लोकं स्वतःच्या आयुष्यात काहीच करणार नाहीत, पण इतरांना दोष मात्र जरूर देतील. मानसशास्त्रानुसार एखादी व्यक्ती जर सतत दुसऱ्याला दोष देत असेल तर ती व्यक्ती स्वतःच्या बदलण्याची संधी गमावून बसते. म्हणजे एखादी व्यक्ती जर सतत स्वतःच्या चुकांसाठी जर दुसऱ्यालाच दो दोष देत असेल तर ती व्यक्ती स्वतःला बदलण्याची संधीही गमावून बसते. म्हणून आपल्या स्वतःच्या चुकांसाठी दुसऱ्याला जबाबदार धरणे हे कधी चुकीचंच, त्यामुळं आपली कधीच खरी प्रगती होत नाही. चला थोडंसं वास्तविक परिस्थितीला जाणून घेऊया. कधीकधी आयुष्यात आपण चुकतो, कधीकधी परिस्थिती आपल्या विरोधात असते, कधीकधी आपल्यावर खूप वाईट काळ आलेला असतो. पण अशा परिस्थितीत दुसऱ्याला दोष देऊन काहीच बदल घडत नाही. फक्त बदल घडवायचे असेल तर आपल्याला जबाबदारी ही स्वीकारावीच लागेल. जर आपण स्वतःच्या चुकाची जबाबदारी जर स्वीकारली तर आपलं येणारं आयुष्य हे नक्की बदलते. कारण म्हणतात ना, परिस्थितीला दोष देणारे कधीच इतिहास घडवत नाहीत आणि इतिहास घडवणारे कधीच परिस्थितीला दोष देत नाही. म्हणून आजपासून तक्रारी थांबवा आणि जबाबदारी स्वीकारा. कारण जर यश मिळवायचं असेल तर आधी स्वतःकडे बोट दाखवा, कारण बदल येथूनच सुरू होतो. जर तुम्ही ही